Thackeray एकच आहेत. तुम्ही दोघांनी तुम्ही वेगळं करण्याचा प्रयत्न करताय व केलाय, ही तुमच्या मनातली भीती आहे. पैसा, दहशत, ईडी, सीबीआय आणि निवडणूक आयोगाचा वापर करून तोडली. यात कोणतं महाराष्ट्र हित आहे मिस्टर fadnavis? कोणत्याही भाषेची सक्ती आमच्यावर महाराष्ट्रावर आम्ही लादू देणार नाही. पाच तारखेचा जो मेळावा आहे त्याला आता फार कमी दिवस राहिले. आज बुधवार आहे आणि शनिवारी मेळावा आहे. दोन्ही बाजूनं पूर्ण तयारी सुरू आहे. आता या क्षणी आमचे सहकारी शिवसेनेचे नेते अनिल परब आणि मनसेचे नेते हे जिथे प्रत्यक्ष कार्यक्रम आहे डोम सभागृहामध्ये आता जाऊन ते पाहणी करतात. त्यानंतर पुढल्या दोन दिवसामध्ये प्रत्यक्ष व्यासपीठावरची आणि गर्दी, क्राऊड मॅनेजमेंट ज्याला म्हणतो त्या संदर्भातली तयारी केली जाईल. आमंत्रण तर आम्ही दिलंय लोकांना खुल्या पद्धतीनं, कोणाला घरी जाऊन आम्ही आमंत्रण देणार नाही, कोणी असतील. आणि काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे या दोघांनी एकत्रित आवाहन केलेलं आहे की तुम्ही या जल्लोषात सामील व्हा मराठी माणसांना, कारण हिंदी सक्तीचा जो निर्णय मागे घेतला तो मराठी माणसाचा विजय, त्यांच्या एकजुटीचा विजय. मराठी माणसं एकत्र येणार या भीतीनं मागे घेतलेला तो निर्णय आहे. त्याच्यामुळे हा जल्लोष समस्त मराठी बांधवांनी करावा असं दोन्ही प्रमुख ठाकरे बंधूंचं एक भूमिका आहे. आणि त्यानुसारच कालचं जे निवेदन किंवा निमंत्रण आहे ते समस्त महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आहे. आणि राजकीय पक्ष, जात, धर्म याचा विचार न करता त्या सोहळ्यात सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी आमची भूमिका आहे. मग हा राजकीय मेळावा नाही, सगळ्यात आधी तुम्हाला मी सांगतो. काल रात्री माझं <clears throat> मनसे प्रमुखांशी बोलणं झालं, मग शिवसेना पक्षप्रमुखांशी माझी चर्चा झाली. आमचं सगळ्यांचं अशी म्हणणं आहे की हा राजकीय मेळावा नाही, मान अपमान सन्मान मानापमान बरं का, हा विषय इथे येत नाही. आम्ही सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे जाहीरपणे.
त्यामध्ये कोण कोण आहे?
नाही नाही सगळ्यांना म्हणजे आता ज्यांना तिथे उपस्थित राहायचं त्यांचं तिकडे नक्कीच स्वागत केलं जाईल. असं आहे की प्रत्येकाला यायचं, किती जणांचं आम्ही घरी जाऊन आमंत्रण देणार मला सांगा. हजारो त्या संख्येनं लोक तिकडे जमतील. जे कोणी प्रमुख नेते येऊ इच्छित आहेत ते आमच्याशी संपर्क साधतात, त्यांची व्यवस्था तिकडे केली जाईल पूर्णपणे. त्यांच्या स्वागताची केली जाईल, त्यांच्या आगमन प्रसंगी ते कुठे बसतील, काय करतील, सगळी व्यवस्था आम्ही करतोय. पण अगदी कमी वेळ असल्यामुळे प्रत्येकाला व्यक्तिशः आमंत्रण देणं सोपं नाही. त्याच्यामुळे हेच आमंत्रण ठाकरे बंधूंचं हेच आमंत्रण स्वीकारून सर्व मराठी माणसांना, मराठी नेत्यांनी तिकडे उपस्थित राहावं, ही आमची भूमिका आहे. त्यांना काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या. आता मेळावा जो मोर्चा जो होता हा सगळ्यांचाच होता ना, म्हणून तुम्ही माघार घेतली. ठाकरे एकच आहेत, तुम्ही दोघांनी तुम्ही वेगळं करण्याचा प्रयत्न करताय व केलाय, ही तुमच्या मनातली भीती आहे. गर्दी काय असते हे दोन्ही ठाकरेंनी वारंवार दाखवलेलं आहे. तुमच्यासारखी विकतची गर्दी ठाकरेंना आणावी लागत नाही. मग ते माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील किंवा मनसे प्रमुख राज ठाकरे असतील, ही भारतीय जनता पक्षानं पैसे देऊन माणसं आणण्याची परंपरा सुरू केली आणि ती ठाकरेंनी वारंवार मोडीत काढली. आपण महाराष्ट्राचं कोणतं हित केलं त्याची एकदा यादी द्यावी महाराष्ट्राला. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ज्या पद्धतीनं आपण पैसा, दहशत, ईडी, सीबीआय आणि निवडणूक आयोगाचा वापर करून तोडली, यात कोणतं महाराष्ट्र हित आहे मिस्टर fadnavis? हे तुम्ही एकदा स्पष्ट केलं पाहिजे ना. ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी स्थापन केलेली शिवसेना तुमच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहानी निवडणूक आयोग आणि न्यायालयाला दबावाखाली आणून दोन शकलं करायला लावलं. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सुद्धा महाराष्ट्र धर्म मानणारा एक पक्ष होता, त्याचे तुम्ही लचके तोडले. यात जर महाराष्ट्र हित असेल तर महाराष्ट्र हिताची व्याख्या बदलावी लागेल. हा हा fadnaviसांचा आवडता छंद आहे, समित्या समित्या खेळणं, ठराव ठराव खेळणं, मग डराव डराव करणं. हा भारतीय जनता पक्षाचा खास करून देवेंद्र fadnavis यांचा एस I T स्थापन करणं आणि त्या एस I टीच्या माध्यमातून काहीही न करणं, हा त्यांचा एक छंद आहे, हा त्यांचा खेळ आहे, त्यांचा वेळ जात नाही. नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ नक्कीच आहेत, ते रिझर्व्ह बँकेत होते. शालेय शिक्षणासंदर्भात एक लेखक आहे, शालेय शिक्षणासंदर्भात एक वेगळी समिती यापेक्षा स्थापन करता आली असती, पण त्या समितीची आता गरज नाही. एकदा आम्ही ठरवलं त्रिभाषा सूत्र स्वीकारणार नाही, नाही म्हणजे नाही. हे माननीय उद्धव ठाकरे यांनी सुद्धा ठणकावलंय आणि मनसे प्रमुखांनी सुद्धा ठणकावलंय. त्रिभाषा सूत्र आम्ही स्वीकारणार नाही, कोणत्याही भाषेची सक्ती आमच्यावर महाराष्ट्रावर आम्ही लादू देणार नाही. तेव्हा या समित्या या सगळ्या तुमचे वेळ आणि पैसे सरकारच्या तिजोरीचे ही वाया घालवणारी व्यवस्था आहे. मग त्या तुमच्या देवेंद्र कोणते आपले मिस्टर प्रधानमंत्री, त्यांना सांगा या देशातल्या सगळ्या इंग्रजी स्कूल, इंटरनॅशनल स्कूल ज्या परदेशातून तुम्ही ते घेऊन येताय त्या बंद करून टाका ना. आर एस एसची मागणी आहेच, करून टाका ना बंद. एक जी आर काढा ना.
एक उत्तम जी आर काढा. तुम्हाला जी आर काढण्याची फार हौस आहे. देवेंद्र फडणवीस, एक जी आर काढा निदान महाराष्ट्रात तरी. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलच्या छत्र्या उगवलेल्या आहेत, जो धंदा आहे, हा धंदा तुमचेच लोक करतायत, शिक्षण सम्राट, बरं का, तो बंद करून टाका.